नमस्कार विद्यार्थी मित्रो, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रो, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सोमवारी समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी पुणे येथे भेट देईल आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेबद्दल जर काही Update असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं होतं की O B C, V J N T, S B C या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जे वसतिगृह सुरू होणार होते त्याबद्दलची काही Update असेल तर ते मी तुम्हाला देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीच माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर समाज कल्याणचे जे वसतिगृह आहेत त्यांचे जे काही वेळापत्रक आहे ते आलेले आहे का त्याबद्दलसुद्धा माहिती देईल. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की लोकमत न्यूजपेपरमध्ये जी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेबद्दल माहिती आली होती तर ती माहिती ही अमरावती विभागापुरतीच होती, पुणे विभागापुरती नव्हती. ठीक आहे, म्हणजे अमरावती विभागामध्ये जे काही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचे जे फॉर्म सुरू झालेले आहेत त्याबद्दलची न्यूज लोकमत पेपरमध्ये आली होती, आपल्या पुण्याबद्दल ते लागू नाही. आता विद्यार्थी मित्रो, पुण्याचे जे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचे फॉर्म आहेत ते सुरू झालेले नाही. का सुरू झाले नाही तर त्यांच्याकडे अजून त्याबद्दल काही Update आलेली नाही. वरून शासनाकडूनच त्यांच्याकडे काही फॉर्म वगैरे कसा आहे, फॉर्मचा नमुना काय आहे ते पण आलेलं नाही आणि त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन आली नाही म्हणून त्यांनी अजून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचे फॉर्म सुरू केलेले नाही. त्याचबरोबर O B C, V J N T, S B C या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जे वसतिगृह ते सुरू करणार होते त्यासाठी ते इमारती ताब्यात घेत होते. तर गेले कितीतरी महिने झाले, पाच सहा महिने झाले त्यांचं हे इमारती ताब्यात घेण्याचंच काम चालू झालं आहे. अजून अजून त्यांच्या हाती इमारती लागलेल्या नाहीत आणि काही एक दोन इमारती लागलेल्या आहेत तर त्यांचा प्रस्ताव त्यांनी शासनाकडे पाठवलेला आहे. तो प्रस्ताव मंजूर होईल, त्यानंतर ते फॉर्म सुरू करतील, नंतर फॉर्म जमा करतील, नंतर मग लिस्ट लावतील, नंतर ॲडमिशन होईल. तर ही प्रोसेस कशी आहे आता लंबी प्रोसेस आहे. त्यांनी मला समजावून सांगितलं की शासनाला वसतिगृहासाठी इमारती का मिळत नाही, तर गव्हर्नमेंटचे जे पैसे असतात ते त्या प्रायव्हेट इमारतीवाल्यांना लवकर मिळत नाही म्हणून ते इमारती देत नाही आणि म्हणून शासनाला किंवा वसतिगृहांचं जे काही कार्यालय आहे त्यांना इमारती मिळत नाही असं त्यांनी समजावून सांगितलं. तर हा त्यांचा मुद्दा आहे. अजून काही त्यांना प्रॉपरली इमारती भेटलेल्या नाही, त्यामुळे अजून काही त्यांनी ओ बी सी विद्यार्थ्यांसाठी O B C, V J N T, S B C कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाचे फॉर्म सुरू केलेले नाही. आता पुढची माहिती समाज कल्याण वसतिगृहाचे फॉर्म, जे की एस सी एस टी त्यामध्ये काही ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जागा असतात, म्हणजे थोड्याफार जागा असतात, तर किंवा हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी जे काही जागा असतात तर त्यासाठी फॉर्म तर सुरू आहेत. ठीक आहे, ज्यांच्या ॲडमिशन झाल्या ते फॉर्म भरू शकता आणि समाज कल्याणचं जे वसतिगृहाचं कार्यालय आहे तिथं जाऊन ते सबमिट करू शकता, विश्रांतवाडीला जाऊन ते फॉर्म जमा करू शकता. परंतु एक गोष्ट लक्षात असू द्या की वेळापत्रक अजून जाहीर झालेलं नाही. म्हणजे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, जे व्यावसायिक अभ्यासक्रमाला ॲडमिशन घेणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, तर हे वेळापत्रक अजून त्यांनी जाहीर केलेलं नाही. मग त्यांना विचारलं की वेळापत्रक केव्हा जाहीर होईल, तर त्यांनी असं सांगितलं की जेव्हा सी ई टी एक्झाम्स चालू आहेत ना, व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना विविध कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ज्या सी ई टी एक्झाम होत असतात त्या सी ई टी एक्झाम अजून झालेल्या नाहीत. काहींच्या झालेल्या आहेत तर रिझल्ट आलेला नाही. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की त्या सी ई टी एक्झाम जेव्हा पूर्ण होतील तेव्हा ते वेळापत्रक जाहीर करतील, त्यानुसार व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांचे फॉर्मसुद्धा घेतले जातील, त्यांचा एक वेळापत्रक असेल, बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांसाठी एक वेळापत्रक असेल आणि त्यांचेसुद्धा तशा प्रकारे फॉर्म घेतला जाईल. लिस्ट कधी लागेल त्याची डेट, त्याच्यानंतर ॲडमिशन कशा प्रकारे होईल त्याची लि लिस्ट, त्याच्यानंतर सेकंड लिस्ट कशी लागेल त्याची डेट, हे सगळी काही माहिती तुम्हाला नंतर मिळणारच आहे. ठीक आहे, त्यामुळे अजून वेळापत्रक आलेलं नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांची ॲडमिशन झालेली आहे, समजा आता बहुत सारे जे विद्यार्थी आहेत त्यांची बी ए बी एस सीला इथं आपल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये ॲडमिशन झालेली आहे, काहींची एस पी कॉलेजला ॲडमिशन झाली आहे, काहींची गरवारेला झालेली आहे, तर हे विद्यार्थी त्यांचे फॉर्म भरून ते त्या वसतिगृहाच्या कार्यालयामध्ये जमा करू शकता. ही तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. आता विद्यार्थी मित्रो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेची जर काही Update आली पुढे चालून, मी तिथं गेलो, तिथं भेट दिली, विचारपूस केली, तर याची सर्व काही माहिती मी तुम्हाला telegram चॅनलवर सेंड करत असतो. आता हा व्हिडिओ अपलोड करण्याच्या अगोदरसुद्धा मी टेलिग्रामवर माहिती दिलेली आहे, पण काही विद्यार्थ्यांनी अजून telegram चॅनल जॉईन केलं नाही, त्यामुळे त्यांनासुद्धा याची माहिती भेटली पाहिजे म्हणून हा व्हिडिओ अपलोड करत आहे. ठीक आहे, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत आपलं telegram चॅनल जॉईन केलं नाही, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या telegram चॅनलची लिंक देतो, telegram channel join करा, जेणेकरून ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना असो किंवा एस सी विद्यार्थ्यांसाठीची स्वाधार योजना असो किंवा इतर कोणत्याही योजना असो, त्या योजनांची जी फास्टमध्ये माहिती आहे ती मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर सेंड करत असतो. त्यामुळे telegram चॅनल नक्की जॉईन करा. ठीक आहे, वसतिगृह जेव्हा सुरू होतील ओबीसी विद्यार्थ्यांसाठीचे तेव्हा पण मी तुम्हाला व्हिडिओमार्फत, टेलिग्रामवर मेसेजच्या मार्फत, नोटीसच्या मार्फत, पी डी एफच्या मार्फत माहिती देणारच आहे. telegram चॅनल जॉईन करून घ्या. अजूनही तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. आणि हो, एक माहिती लक्षात असू द्या की ती जी न्यूज स्प्रेड होत आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेची, ती अमरावती विभागाची आहे, पुणे विभागाची नाही. जेव्हा पुणे विभागासाठी येईल तेव्हा मी प्रॉपरली त्यासाठी एक व्हिडिओ बनवेल. ठीक आहे, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.